तर गाईज, मी हे आधी काल नाही तर परवा लिहून ठेवलं होतं हे. आणि मी माझ्याकडे हा पाऊच आहे जे मम्माच्या कॉलेजचा होता, तो मला दिलाय, कारण की विहान काय करतोय, तिला सारखं ये जा करायचं होतं म्हणून राहू दे म्हणलं, नंतर करू. आणि आत्ता तो पाऊच मला दिलाय, म्हणजे आत्ता तो माझा झाला. आणि आता त्यात स्कूलमध्ये काय स्टिकर न्यायचं असलं तर त्यात भरून न्यायचं शकते. विहान बघा बनाना खायला लागलाय. आणि ह्याचं काय करणार आहे, हे सीझर आहे छोटी, माझ्यासाठी ठेवली आहे. मी मम्माला म्हटलं आज की मी रोज रोज एक अशी ॲक्टिव्हिटी बनवत आहे. जर गाडी गाडी आहे ती. जर तुम्हाला बिना पैशाचा स्टिकर पाहिजे असेल आणि ते घरातल्या घरात, चला शिकवते. पहिला पहिला जे तुम्हाला जर तुमचा पांढरा पेपर असलेस तो थोडा तुमचं ताप थांब काय, जर व्हाईट पेपर असेल तर थोडा तुमचं काम वाढणार. जर रेनबो पेपर असेल तर तेवढं पण वाचणार. जर म्हणजे कसं की रेनबो पेपर असला की त्याच्यावर कलर असतं, फक्त लिहायचं, ते कलरमध्ये होऊन जाते. आणि व्हाईट ऑरेंज पेपर असला की ते असं लिहिलं की डायरेक्टली कलर होऊन जातं. आणि जर व्हाईट पेपर असला, जर आपण लिहिलं तर त्याला कलर करावं लागतं. आणि ह्याला कसं कलरचे पेपर असतात, त्यामुळं कलर करायला लागत नाही. जर तुमच्याकडे व्हाईट पेपर असेल तर जर तुमच्याकडे
विहान, बाहेर टाकून ये.
जर तुमच्याकडे व्हाईट पेपर आहे तरी पण कलर घ्यायचे, 2 मिनिटाचं काम आहे. तर रेनबो पेपर असले ते पण यूज करायचं, व्हाईट पेपर असले ते पण यूज करायचं. आता मी एवढे सारे ड्रॉइंग काढल्यात आणि त्याला ह्या सीझरनं हळूहळू कट करणार, कारण की ती माझीच सीझर आहे, मम्मानं मला घेऊन दिली ती, कारण की स्कूलमध्ये लागणार होते त्याला, तर मी यूज करते. आणि जर बिना आणि नंतर ड्रॉइंग काढल्यानंतर साईडने त्याला एकदम साईडने नाही, थोडंसं साईडने कट करून घ्यायचं सीझरनी. पण छोटे बाळ असले तर नाही, मम्मांना सांगा. तर मग कट करून घेतल्यानंतर त्याला मागची बाजूला फेविकॉल लावायचा आणि जिथं तुम्हाला चिटकवायचे तिथे चिटकवा. तर स्टिकर कसं बनवायचं तो मी पण तसंच करते. मग.